Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्या विरोधातील आरोप चुकीचे. लक्ष्मीताई देशमुख, जिल्हाध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती संस्था. प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांची बदली केली तर प्रहार करणार डोकेफोड आंदोलन. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष असे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्या विरोधात बहुजन मुक्ती संघटनेने केलेल्या आरोपाच्या विरोधात दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असलेल्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष व राज्य कार्यकारिणी सदस्या लक्ष्मीताई देशमुख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला याबाबत निवेदन दिले असून बहुजन मुक्ती संघटनेने शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्या विरोधात केलेले आरोप हे साफ चुकीचे असून कर्तव्यदक्ष असणारे तहसीलदार यांच्या विरोधात अद्यापपर्यंत कोणीही तक्रार केलेली नसून सर्वांना सन्मानाची वागणूक देतात. कोणाच्या तक्रारीवरून चांगल्या अधिकाऱ्यांची बदली जर होत असेल तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने डोकेफोड आंदोलन केले जाणार असल्याचा इशाराही लक्ष्मीताई देशमुख यांनी दिला असून यावेळी तालुकाध्यक्ष लक्ष्मण अभंग, बाबामिया सय्यद, सुनील गरड आदी उपस्थित होते. जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
नमस्ते, जय प्रहार. भारत मातेला शतशः वंदन करते आणि दिव्यांग हृदय सम्राट नामदार बच्चू कडू साहेबाच्या कार्याला शतशः सगळ्या दिव्यांगाच्या वतीने वंदन करते. आज आम्ही ह्या मुद्द्यावर निवेदन दिलेलं आहे. पत्रकार बंधूंना पण मी कळकळीची विनंती करते का चांगलं आणि वाईट घटनेचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे तुम्ही जनतेच्या मनातलं दुःख आणि आनंद दोन्ही जनतेपर्यंत पोहोचता. तर आज मी शेवगाव तालुक्यातून इथपर्यंत अहमदनगर जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेले. मी राज्य कार्यकारिणी तथा महिला जिल्हा अध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था. आमच्या शेवगावला 2 वर्षा दोन किंवा काय म्हणजे मी कन्फर्म डेट सांगू शकत नाही, आदरणीय प्रशांत सांगडे साहेब तहसीलदारपदी नियुक्त झालेले आहेत. आजपासून तेव्हापासून नोंद झाली असेल तर प्रहारचं एकही आंदोलन तहसील कार्यालयात नाही. कारण जेव्हा पण आम्ही निवेदन किंवा काही तक्रार घेऊन जातो किंवा कॉल करतो तेव्हा साहेब आमचं तिथले तिथं समाधान आणि निरसन करतात. म्हणजे असं जाणता एखादा अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी जर एखाद्या तालुक्याला, एखाद्या जिल्ह्याला लाभला तर जनतेला आक्रोश करायची गरज नाही आहे सर. म्हणून मला असं वाटतं का जे चुकीचे कामं होते त्याच्यावर साहेबांनी निर्बंध बसवला आहे आणि त्या कारणास्तव जर कुणी त्यांच्या विरोधात जात असेल तर आमचं एक वाक्य आहे, जो चांगलं काम करील त्याचा सत्कार केला जाईल, जे चुकीचं केलं जाईल त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन हे छेडतो. हे आमच्या नामदार साहेबाचे तत्व आणि वैशिष्ट्य आहे आणि हे प्रहारची एक ओळख आहे. याप्रमाणे आज मी आजच्या तारखेला कलेक्टर ऑफिससमोर निवेदन दिलेलं आहे. जर तुम्ही शहानिशा न करता जर सांगडे साहेबांची काही कारणास्तव बदली केली तर प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या मार्फत, नामदार बच्चू कडूंच्या मार्गदर्शनामार्फत भूतो ना भविष्य तो असं पायऱ्यावर डोके फोड आम्ही सूचना न देता आंदोलन करणार. आम्ही दिव्यांग आहोत पण प्रामाणिक आणि इमानदार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, चांगल्याला साथ द्या ही विनंती आहे. तालुक्याचा आणि गोरगरिबाचा विकास होईल. आणि दुसरं एक आज मला पत्रकार साहेबाला विशेष करून सांगायचं आहे, म्हणजे ते की 9 ऑगस्ट संभाजीनगर येथे दिव्यांग आक्रोश मोर्चा आहे. त्यात आमच्या 18 मागण्या आहेत. सगळ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या शेतकरी, विधवा, परित्यक्त्या आणि दिव्यांग बांधव आणि भगिनींना मी महिला अध्यक्ष आणि प्रहारची सैनिक म्हणून कळकळीची विनंती करत आहे का तुम्ही लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. आजची म्हणजे अभी नाही तो कभी नाही ही लढाई आपल्या सगळ्यांच्या हितासाठी आहे आणि त्यात तुम्ही सहभागी व्हावं आणि ह्या संघर्षात तुम्ही साथ द्यावी ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.